तर हाय, नमस्कार मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. आज आहे मित्रांनो 9 तारीख. तर स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेले आहे सकाळचे 5:45, 5 वाजून 43 मिनटं झालेली आहे. आणि मित्रांनो, आता मस्त आंघोळ वगैरे केलेली आहे, मस्त फ्रेश आहे मी. आणि मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच कमेंट आल्या होत्या की भाऊ 90 मारून दिसतोय. आपल्याला कसं न 90 मारता, म्हणजे नाही बी 90 मारली तरी पण 90 सारखं आपण बोलतोय. थोडं म्हणजे ॲक्टिंग वगैरेची कला आहे आपल्यामध्ये. तर 90 वगैरे काही घेतली नाही भावांनो. तर ते असंच जोश जोशमध्ये बोललो होतो मी, बाकी काही विषय नाही आहे. तर त्यामुळे मी सकाळ सकाळी घरामध्येच <laughs> क्लिप बनवतोय की 90 वगैरे काही नाही, फ्रेश चाललोय. आणि आज टार्गेट आहे एक 2,500 ते 3,000 रुपये करायचे. तर बघू आज किती रुपये होतात ते. तर मी घरामध्ये क्लिप यासाठी बनवतोय पहिले की 90 वगैरे काही मारलेलं नाही भाऊ, फ्रेश चाललोय, आंघोळ वगैरे झाली, मस्त नाश्ता चहा वगैरे झालाय. तर आता मस्त Gyani Bhau चाललाय, मूड एकदम फ्रेश आहे. तर बघू आजच्या तारखेमध्ये किती पैसे होतात, काय होतात, ते तुम्हाला समोर मी अपडेट करतोच मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओ असंच कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, आता वाजलेले आहे 8:30 आणि आता आपण आहे आळंदीमध्ये मित्रांनो. तर विषय कसा होता ना, आधी आपण म्हणजे आळंदी जायचं म्हणजे असं प्लॅन करावा लागत होता, पण आता योगायोगानं आळंदी म्हणा, पुण्यात कुठं पण म्हणा नाही का, आधी असं नवल वाटायचं, पण आता नेहमीच झालं आहे. आळंदी वगैरेसाठी आधी प्लॅन करावा लागत होता, पण आता गाडीमुळं आपण येऊ शकतोय सगळीकडं. आता आपला एक मित्र आहे इथं गावातला, पण चला आता ट्रिप जर नाही पडली लवकर तर मग त्याला कॉल करावा लागेल, नाही तर मग जाऊ आपण निघू. तर बघा मित्रांनो, आता आपण आहे आळंदीमध्ये. तर मित्रांनो, एक किस्सा सांगायचा आपल्याला तुम्हाला. मी तिसरीमध्ये असताना ना मला एक प्रश्न विचारला होता मॅडमनी. त्या मॅडमचं नाव होतं सोळंके मॅडम. नाव काय म्हणले, म्हटलं ज्ञानेश्वर आहे. तर म्हटले सांग संत ज्ञानेश्वर महाराजचा जन्म कुठं झाला आहे. तर मी आपल्या ते तिसरीमध्ये होतो, मी डायरेक्ट सांगून दिले आपल्या गावाचं नाव, म्हटलं भुलीला झाले, माझं गाव आहे वाशिम जिल्ह्यामध्ये, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, गाव भुली. मी आपलं भुली सांगून दिले, सगळे वर्गातले हसायला लागले. मग नंतर आता कसं आधी आपलं काय एवढं लहानपणी काय एवढं अभ्यासात वगैरे काय आपली इच्छा वगैरे काही नव्हतं, मन नव्हतं काही अभ्यासात वगैरे एवढी, तर त्यामुळं नाही का, तर मग सगळे हसायला लागले होते. तर हे मला सांगायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण आळंदीमध्ये कधी आलो होतो ना फर्स्ट टाईम, तुम्हाला बॅक साईडचा व्ह्यू दाखवतो. बरेच लोक म्हणते आतमधला काय दाखवू नका, बाहेरचं दाखवायचं, बाहेरचं दाखवतो. तर मित्रांनो, मी नाही का फर्स्ट टाईम आळंदीमध्ये कधी आलो होतो ना, मी आळंदीमध्ये फर्स्ट टाईम आलो होतो येत्या 8व्या वर्गात असताना आलो होतो. ते मला स्क्रीनशॉट पण दाखवतो त्यावेळेस मी कसा होतो ते. आणि आता आळंदीला आलोय. बऱ्याच लोकांचे डेस्टिनेशन असते, म्हणजे ड्रीम असते का आळंदीला जावं हे ते ना का, म्हणजे असं काही नाही, एवढं दूर नाही, पुण्यातून कोणी पण येऊ शकते, पण म्हणजे आळंदीला जाऊन येऊ बाबा असं. तर चला असो, आपण आलोय आज, खूप छान वाटते. तर गाडी घेतल्याचा काहीतरी फायदा आहे, गाडी घेतल्याचा काहीतरी फायदा आहे, फिरायला भेटते मस्त. तर चला असो आहे, आता आपले 8 वाजून 40-45 मिनटं झालेले आहे. आपल्याला इथं जास्त टाइमपास करायचा नाही, मला वाटत नाही तर राईट पडेल. आता मोशी साईड, पिंपरी चिंचवड साईडला निघतोय, 4-5 किलोमीटर दूर, तिकडून मला 100% राईट पडेल. आता आपल्याला आणखी 7 राईड मारायचे आहे उबेरला. 7 राईड मारल्यानंतर आपल्याला 325 रुपये इन्सेंटिव्ह भेटेल. त्यासाठी आपण उबेरच करतोय. थोडेफार रेट कमी दिले तरी ते 325मध्ये ते ॲडजस्ट होऊन जाईल. तर आता 500 रुपयाची अर्निंग झालेली आहे. तर चला मित्रांनो, आता निघतोय आपल्या मोशी साईडला निघतोय, तोपर्यंत एखादी राईड पडेलच. आता एक मित्र आहे आपल्या इथं घराजवळचा निखिल म्हणून, आता त्याला कॉल केला असता, तर तो व्हिडिओ बघत असेल तर सॉरी भावा, कारण की आता तो जर आलाय तर परत अर्धा एक तास जाईल. आजचा इम्पॉर्टंट दिवस आहे, थोडा कव्हर करायचा आहे. नंतर कधी आलो तर भेटतोय तुला मित्रा. तर मित्रांनो, आता आपण बघा आहे रावेतमध्ये कन्स्ट्रक्शन लाईन चालू आहे, इकडं आहे रावेतमध्ये. आता एक ट्रिप आणून सोडली इथं. आणि रावेत साईड मित्रांनो, रावेत वगैरे पिंपरी चिंचवड इकडचे रोड एकदम भारी आहे. इकडे राईड घेऊन आले की खूप मजा येते. गाडी वगैरे चांगली फास्ट आपण येतोय 60, 70, 80 मध्ये आणि लवकर ड्रॉप करतोय. आणि सिटीमध्ये वगैरे चांगलंच बोंबलत फिरावं लागते ट्रॅफिकमध्ये. तर चला आता मित्रांनो, आपले झालेले आहे 710 रुपये. तर आता वाजलेले आहे 9 वाजून 40 मिनटं झालेले आहे. तर बघू आणखी 3-4 राईडी करायची आपल्याला, नंतर 1-2 राईड संध्याकाळच्या करायच्या. तर बघू आता कुठं जातो ते आपण. तर मित्रांनो, आता वाजलेली आहे 2 वाजून 40 मिनटं आणि म्हणजे 2:30 वाजता जवळपास आपण घरी आलो. आपले झालेले आहे 2157 रुपये. आणि आता जेवण करायचं, आणखी जायचं, आणखी 700-800 रुपये करायचे, म्हणजे आज 3000चा आकडा आज पार काढायचा आहे. ओजस्वीसाठी चिप्स आणले, फ्रुटी पण आणली, फ्रुटी पिऊन मोकळी केली. ओजस्वी आता चिप्स खाते. तर अशा प्रकारे आज आपल्याला 3000चा आकडा पार करायचा मित्रांनो. आता जेवण वगैरे करतो, 1-1.5 तास आराम करतोय, परत 5 वाजता निघतोय. एक 7 वाजेपर्यंत परत आपल्या एक 2-3 तास आपल्याला करायचं आहे. परत आपल्याला 7 ते 8पर्यंत वापस घरी यायचं आहे. म्हणजे 1000 रुपयाचं सगळं खर्च पकडा, घरचं CNG येते, म्हणजे 2000 रुपयाचा आपल्याला प्रॉफिट 100% करायचं आहे आपल्याला आज. नाही का ओजस्वी? हा, ओजस्वी पण हो म्हणते. तर चला, व्हिडिओ तुम्ही बघत राहा समोर कंटिन्यू.
तर मित्रांनो, आता वाजलेले 7. आपण आले होतो घरून, 4:30ला आलो होतो घरून. त्यानंतर CNG वगैरे भरला आहे, 3 राईड मारल्या, छोट्या छोट्या 3 राईड मारल्या आणि आता आपण निवांत बघा मुंढवा चौकातून घरी चाललेलो आहे. तर आपले झालेल्या मित्रांनो 2893 रुपये.
Continue on Manjari Road for 3 kilometers.
2893 मधून आपल्याला 700 750 रुपयाचा किंवा 800 रुपयाचा पकडा, 800 रुपयाचा गॅस लागला असेल. 800 रुपयाचा गॅस आणि गाडी चालली आपली 200 किलोमीटर, 200 तर नाही, 185 किलोमीटर गाडी चालली आपली. 185 मध्ये आपले 2800 रुपये झाले. आणखी 3 राईड जर मारले असते तर आणखी 200 रुपये इन्सेंटिव्ह होत आहे मला, पण आता नको मारायला जास्त नाईटला. आता जायचं आपल्याला रूमवर, त्यामुळं नाहीतर 3 राईडचे ते 500 600 आणि 200 रुपये इन्सेंटिव्ह म्हणजे 1000 रुपये आणखी झाले असते. 3 राईड मारले म्हणजे 3 राईडला आता 3 तास लागतील कमीत कमी. पण आता नको, आता जायचं आहे आपल्याला रूमवर. तर हे बघा मित्रांनो, आता आपण चाललोय केशवनगर. फुल ट्रॅफिक असते इकडं, पण सगळीकडे ट्रॅफिक असते पुण्यामध्ये. जर आपण पोचलो नशिबानं लवकर घरी तर ते आपलं नशीब म्हणायचं, नाही तर पुण्यामध्ये सगळीकडे ट्रॅफिक असते, ट्रॅफिकचा काही विषय नसतो. तर असा विषय मित्रांनो केल्यानं होते. सकाळी गेलो, थोडं अर्धा तास वाटलंय थोडं, अर्ध्या तासानंतर बॉडी खुलली, मग आपलं चालू केले दना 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 मारणे. आणखी थोडं आणखी मी मधात थांबलो इकडं तिकडं बराच वेळ नाही का, नाही तसं थांबलो नसतो ना आणखी त्या 3000 रुपये आज आपण टेकवलेच असते. थोडं एखादी मोठी राईड घेतली असतं 3000 रुपये टेकलो असतो आज, पण ते तेवढं राहिलंय आज, 3000ला टेकलो नाही आपण. तर चला असो, थोडी रॉंग साईडनं गाडी काढून घेतली आपण समोर. असं थोडं कधी कधी काढावं लागतं, नाही तर मग थांबावं लागतं तिथंच. बरेच शिव्या देतात मग लोक रॉंग साईडने काढले की, पण काय करता कधी कधी. आता लवकर जायचंय घरी, जास्त वेळ झालाय बाहेर की नाही बाहेर थांबावं वाटत, आपलं लवकर घरी जावं वाटतंय. तर असा विषय आहे मित्रांनो. सकाळी आपल्याला वाकडची एक ट्रिप पडली होती, सकाळ सकाळ वाकडला गेलो होतो सकाळी, सॉरी वाकड का बाणेरला काहीतरी गेलो होतो. एक छोटासा मुलगा होता एक 13 वर्षाचा, त्याला घेऊन गेलो होतो. तर तो मुलगा बोललाय की, म्हणलं तू 13 वर्षात इथं कुठं फिरतोय सकाळ सकाळ 6 वाजता इथं? म्हणते वो मैं इधर के साइड पे आया था, पापा काम करते हैं, मैं भी काम करता हूँ, हमको घर नहीं रहने के लिए, तो उसके लिए पैसा नहीं है, तो इसके लिए हम काम करते हैं, स्कूल जाता नहीं हूँ मैं.
म्हणलं शाळा गिळा शिक बाबा, असं करू नको. नाही बी शिकला तर म्हणलं चांगलं प्रगती कर, चांगल्या सवयी लाव, असं त्याला बोललोय. आणि त्याच्याकडून कमी पण घेतले 10-20 रुपये आपले. तर म्हणलं चल आहे तेवढे दे आणि चाल, टेन्शन नको घेऊ. तो पण चांगला मुलगा होता बिचारा, एक नंबर मुलगा होता. तर असा विषय आहे, असे लोक भेटतात, चांगले पण भेटतात, वाईट पण भेटतात. ते मित्रांनो, मला एक अडचण खूप येत आहे. मला ना नेमकं म्हणजे कळत नाही पिकअप कुठून घ्यायचं, म्हणजे कुठली हे घ्यायची नाही का, ट्रिप कुठली ॲक्सेप्ट करायची. मी एकदम असं गल्लीबोळ्यातली ट्रिप ॲक्सेप्ट करतो. ते गल्लीबोळ्यातली ट्रिप ॲक्सेप्ट केल्यानंतर ना मग मला प्रॉब्लेम होते की ते गल्लीमध्ये जायचं आणि परत ते काय मागं घ्यायची गाडी, समोरून गाडी आली गाडी निघत नाही बाहेर, खूप प्रॉब्लेम होते मित्रांनो. तर आता मी तिकडे धानोरी साईडला गेलो होतो ना, तर एवढा छोटा रस्ता होता ना, लोहगाव धानोरी तिकडे यार एवढा छोटा रस्ता, आणि त्या कोंढव्यामध्ये पण एवढे छोटे रस्ते आहेत ना की आयला मी कधी बघितले नाही तसे. आता काय आपण तिकडे गेलो नाही कधी, पण आता जाणं होते तर बघायला भेटते. रस्ते खूप छोटे आहे मित्रांनो, खूप छोटे रस्ते आहे. तर ते तेवढा प्रॉब्लेम येतोय. तर अशा काही काही अडचणी येतात मित्रांनो. आणि बोलायला खूप सोपं असते, पण करायला गेलं तर अवघड आहे थोडं नाही का. असं बी अवघड काही नाही, गाडीच चालवायची शेवटी, पण शेवटी शरीर आहे, शेवटी माणूस आहे नाही का, मशीन नाही आपण, रोबोट नाही, थकते माणूस. तर असा विषय आहे. तिकडे लॉंग रूटला जर गेलो ना, हिंजेवाडी रावेत, तिकडे हिंजेवाडी फेज 1 वगैरे, औंध बाणेर वाकड तिकडे गेलो ना तर तिकडे मला मजा येते, थोडं पैसे पण जास्त होते आपले आणि तिकडे मजा येते जायला. तिकडची ट्रिप मी आली की लगेच घेतोय, मी सोडत नसतो तिकडची ट्रिप आली की. आणि तुम्ही बोर झाले असणार मित्रांनो. मला बऱ्याच कमेंट येत होतं की ज्ञानी भाऊ तुम्ही बाहेरचा व्ह्यू दाखवा. तर बघा हे केशवनगर आहे मित्रांनो. म्हणले तुम्ही तुमचाच व्ह्यू दाखवू नका आतमधला. ठीक आहे, बाहेरचा व्ह्यू बघा तुम्ही, त्यामुळे बाहेरचा व्ह्यू दाखवतो मी आणि बोलतोय. तर अशा प्रकारे जे आपलं मित्रांनो आजचं टार्गेट होतं ते टार्गेट आपण जवळपास लगभग पूर्ण केलेलं आहे. फक्त काय 2800 काहीतरी झाले आणि आपल्याला 3 करायचे होते, 100-150 रुपये कमी झाले समजा, तेवढेच काय झाले असणार ते. पण चला असो, नेक्स्ट टाइम आता आपण असंच हे 4 दिवस महिन्यातून असे काढायचे की बस 3-3 हजाराचेच काढायचे 4 दिवस, म्हणजे 3 चौक 12, 10,000 पकडा समजा. आणि बाकीच्या दिवशी मग हळूहळू संपला विषय, खेल खतम. घ्या हो दादा समोर लवकर गाडी, आयला मागून लगेच किरकिर वाजवते की लगेच इकडं बघा कसं किरकिर वाजवते मागून. असं सगळं हे सहन करावं लागते. हे बघा आपल्या समोर पण एक सेलेरिओ दिसते मला, सेलेरिओ गाडी चांगली आली आता आली. हा मित्रांनो, मला एक विषय सांगायचा परत.
मला ना दिवसातून म्हणजे नाही का आपले 5-10 लोक तरी मिनिमम मला म्हणतातच की गाडी कुठून घेतली, कितीला घेतली, गाडी चांगली आहे, असे मला बोलतातच 5-10 लोक. गाडी खूप छान छान आहे, 5-10 लोक मला सांगणार म्हणजे सांगणार 100%. आणि सिटीसाठी गाडी चांगली आहे, ॲव्हरेज चांगला दिसतोय, असं लोक 100% बोलणार. आणि गाडी खरंच चांगली आहे मित्रांनो, जर सिटीमध्ये वापरायची असेल तर गाडी खरंच चांगली आहे. आता इथं कशामुळे ट्रॅफिक लागले ते माहीत नाही आपल्याला. कसं आहे इथं ॲक्सिडेंट वगैरे खूप होतात केशवनगरमध्ये, तर बहुतेक ॲक्सिडेंट झाला असणार आहे कोणाचा तरी, कारण की साईडला गाड्या घेऊन लोक थांबले, 100% कोणतरी ठोकले, तर ठोकाठोकी चालू असते. तर आपण तर योगायोगानं आतापर्यंत कोणाला ठोकलं नाही. थोडं एक झालं होतं, थोडं गाडी टच झाली होती, मला वाटले लागणार नाही गाडी, पण ते बोनेट लागले समोरच्या गाडीला जाऊन, पण ते काही झालं नाही योगायोगानं, तर काय अडचण आली नाही आपल्याला. तेव्हापासून थोडं मी विचार करूनच आपलं व्यवस्थित गाडी चालवतोय. आणि शूज घालून गाडी चालवायला मला प्रॉब्लेम होतोय. तर गाडी नाही का मित्रांनो, चप्पल काढून वगैरेच गाडी मला व्यवस्थित चालवता येते. ते शूज घालून मला ॲक्सिलेटर व्यवस्थित दाबता येते मित्रांनो. त्यामुळे मी आपलं 4-5 तास झाले की थोडं थांबायचं, आराम करायचं, लगेच गाडीच्या बाहेर निघून थोडं राऊंड मारायचं इकडं तिकडं, कुठं ट्रिप पडली तिथं लगेच थोडं आपली बॉडी रिकवर केली, चाललं इकडं तिकडं की आपलं लगेच मग परत ट्रिप घेतलं की चाललंय. असं आहे. तुमची जर इम्युनिटी पॉवर चांगली असेल, तुम्ही किती काम करू शकत असाल तर मग पैसा खूप आहे, पैशाचा काही विषय नाही. दादाला म्हणले जा, दादा बघतोय आणि हसतोय हसतोय काय तर दादा तुला जा म्हणले तर जा लवकर. आयला हे लाईटामध्ये कळत नाही गाडी कुठून यायली काय यायली. हे बघा, टू व्हीलरवाले एकदम खात नाहीत, टू व्हीलरवाले ठोकणार आहे एका दिवशी मला, धडकणार आहे येऊन. तर काय करणार आहे आता, रोडला चालायचं म्हणल्यावर थोडाफार होणारच आहे, असं नाही होणार नाही म्हणून. तर चला असो, आता आलो आहे आपण झेड कॉर्नरच्या समोर. आता इथं आपल्याला पेट्रोल टाकायचंय थोडं गाडीत. काल माझ्याकडून एक चुकी झाली होती मित्रांनो, मी गाडी चालू केली आणि पेट्रोलवरच गाडी चालवून टाकली मी 30-40 किलोमीटर. पण चला असो, कधी कधी पेट्रोलवर पण गाडी चालवावं लागते. तर काल पेट्रोल आपलं संपलं, ते टाकलं होतं ते 500-600 रुपयाचं, म्हणजे आहे थोडं पेट्रोल पण थोडं टाकून घेऊ नाही का, एक 500 रुपयाचं पेट्रोल टाकून घेऊ, म्हणजे आपलं एक 600-700 CNG, 400-500चं पेट्रोल, तरी आपल्याला 1800 रुपये राहतात ती एकदम प्रॉफिट. असं आपल्याला करावं लागणार आहे काम आता मित्रांनो, तेव्हाच कुठेतरी जाऊन बजेट जमल आपला, नाहीतर मग विषय प्रॉब्लेममध्ये येईल. तर चला असं काही विषय नाही, ज्ञानी भाऊ करू शकतोय सगळं काही. आणि हा आज काय 90 वगैरे मारले नाही मित्रांनो, परत म्हणसाल तुम्ही 90 मारले, 90 वगैरे काही मारले नाही बरं का. आता मी चाललोय इथे पेट्रोल पंपवर बघा, 90 वगैरे नाही मारली मित्रांनो, खूप दिवसाआधी 90 मारली होती, तेव्हापासून 90च मारली नाही. जास्त टाकायचं नाही भाऊ मला, 500 रुपये टाकायचं फक्त.
In 50 meters, turn left onto Manjeri Road, Mundhwa, Manjeri Road.